अ, सर मी परत प्रबोधनकारांवर येतो. अ, म- मगाशी आप- तुम्ही प्रबोधनकारांचा एक किस्सा सांगितला, ते सांगत असताना तुम्ही शंभर वर्षांचा उल्लेख केला. आज प्रबोधनकारांना जाऊन शंभर वर्ष झाली, पण तरी सुद्धा आजही त्यांचं पुस्तक वाचल्यावर लोकांचा बीपी का हाय होत असेल? हा हा पहिला प्रश्न. आणि अ, जसं त्या व्हायरल व्हिडिओत आरोप केला गेला की ते पुस्तकच हिंदू विरोधी असं, तर मला जाणून घ्यायचं खरंच प्रबोधनकार हिंदू विरोधी होते का सर?
ते हिंदुत्ववादी होते.
हा.
म्हणजे याच्याबद्दल कोणी मनात शंका बाळगण्याचं कारण नाही. ते हिंदुत्ववादी होते. गजाननराव वैद्य यांची हिंदू मिशनरी सोसायटी नावाची सोसायटी होती, त्याचे ते सदस्य होते, त्याचे ते पदाधिकारी होते. महाराष्ट्रभर फिरून हिंदू मिशनरी परिषदा घेतलेल्या आहेत. त्या परिषदांमध्ये ख्रिश्चन आणि मुस्लिम जे कन्व्हर्ट झालेले होते, इतर धर्मांमध्ये गेले होते, त्यांना त्यांनी हिंदू धर्मामध्ये आणलेलं आहे. ते मुस्लिम आणि ख्रिश्चन धर्मगुरूंच्या बाबतीत किंवा धार्मिक अतिरेकाच्या बाबतीत त्यांनी अत्यंत टोकाची अशी टीका केलेली आहे. हे वारंवार झालेलं आहे. पण त्याचबरोबर माझा हिंदू धर्म आहे, त्या हिंदू धर्मात जर चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्याच्याविषयी मी नाही बोलणार तर कोण बोलणार? आणि अशा हेतूने त्यांनी या धर्मातल्या चुकीच्या गोष्टींवर टीका केलेली आहे. मग त्यांचं डोक्यात काय येतं, त्यांना डोक्यात हे, त्यांचा विचार कुठपर्यंत आला, त्यांना हे लक्षात आलं की हे जे आपण जे संस्कार म्हणतोय ना तथाकथित आपल्यावर झालेले जातीचे, धर्माचे, हे जे सगळे संस्कार आहेत ते काही गुलामगिरीचे संस्कार आहेत. कारण त्या संस्कारातून आपल्याला हेच सांगितलं आहे की असं असं म्हणजे श्रेष्ठ, ह्या ह्या लोकांनी केलेल्या गोष्ट म्हणजे श्रेष्ठ, चौकटी ठरवलेल्या आहेत, बरोबर, की असं बोललात म्हणजे शुद्ध बोललं, अशी बोललात की अशुद्ध झालं, तुम्ही असा विचार केलात तर ग्रेट आहात, असा विचार केला नाही म्हणजे तुमची काही अवकातच नाही, तुम्ही असं असं वागलात, असे कपडे घातलात, असं झालं, इथे राहत असाल, हा म्हणजे एकाच शहरात इथे राहत असाल तर तुम्ही मोठे, या इथे राहत असाल तर तुम्ही छोटे, त्याच्यावरून तुमचं स्टेटस ठरतं.
चौकटी ठरवून दिली.
मग हा जो भेदभाव होता त्या सगळ्यात आपल्या गुलामगिरी गुलामगिरी मानसिकतेचा त्यांना कळलं. आणि हे कशात आहे तर जाती व्यवस्थेत. मग काही ब्राह्मणी विचार करणाऱ्या लोकांनी स्वतःचं वर्चस्व लादण्यासाठी अशा पद्धतीचा विचार आपल्यावर लादलेला आहे. मग त्यांनी लोकांना उठवण्याचा प्रयत्न केला की जागे व्हा, जागे व्हा, उठले नाहीत. मग कधीतरी पेकाटामध्ये लात घालावी लागते आपल्याच लोकांच्या, तशी त्यांनी या सगळ्यांच्या ढुंगणावर लात घातली आणि ती माणसं उठतायत का बघितलं. मग त्याच्यासाठी मग त्यांनी प्रचंड टोकाची भाषा वापरली. काळ समजून घ्या, शंभर वर्षापूर्वी ही भाषा वापरण्याशिवाय पर्यायच नव्हता.
बरे.
ती त्याच्यापेक्षा घाणेरडी भाषेत लोक बोलत होते समोरचे.
हम्म.
त्याचे पुस्तकाच्या पुस्तकं, उतार्याच्या उतारे उपलब्ध आहेत. किती मोठ्या मोठ्या लोकांच्या विरोधात त्या काळात बोललं जात होतं. जे आज आपण रोज पूजतो त्या लोकांना इतक्या घाणेरड्या भाषेमध्ये रोज बोललं जातं, त्याला तसंच उत्तर द्यावं लागणार होतं. आणि वाचलं नाहीये, ज्यांनी ते पुस्तक वाचलं नाहीये त्यांना ते धर्मविरोधी वाटेल. ते पुस्तक वाचणाऱ्यांना ते धर्मविरोधी, हिंदू विरोधी, कुठल्याही दृष्टीने ते अधार्मिक वाटण्याची सु म्हणजे एवढी देखील शक्यता नाही. लोक
prabodhan नवरात्रोत्सव सुद्धा प्रबोधनकारांनीच.
prabodhan जेव्हा आपला तो विषय निघाला की त्यांनी ते गणपती बंद पडला, मग गणपती बंद पडला तर आपण नवरात्री उत्सव सुरू करू. आपला उत्सव कुठला आहे तर नवरात्री. शिवाजी महाराजांच्या काळापासून या महाराष्ट्रात नवरात्री उत्सव, भवानीचा उत्सव सुरू होत होता. मग आपण आपल्या लोकांचा भवानीचा उत्सव सुरू करू, हा असं म्हणत त्यांनी आत्ता जी आपण मराठी पद्धतीची नवरात्र, सार्वजनिक नवरात्र साजरी करतो, ती प्रबोधनकारांनी सुरू केलेली आहे.